नमस्कार, Rohini's Kitchen आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण कळीचे लाडू बनवणार आहे. असं काही स्पेशल ऑकेजन नाहीये, पण घरी खाण्यासाठी हवे होते म्हणून मी अगदी थोड्या प्रमाणात बनवत आहे. इथे इथे मी बाकी सगळी तयारी करून घेतलेली आहे. अडीचशे ग्राम बेसनचं पीठ घेतलं होतं, म्हणजे चणा डाळीचं पीठ, आणि त्याच्यामध्ये मावेल इतकं थोडं थोडं पाणी करत आपल्याला बॅटर बनवायचं आहे कळी पाडून घेण्यासाठी. तेल गरम करत ठेवलेच आहे साईड बाय साईड. मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवली होती आणि अगदी थोडं थोडं पाण्याचा वापर करत मी इथं बॅटर बनवून घेते. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही परातीमध्येही ते मळून घेऊ शकता, पण मी इथं सोयऱ्याने पाडणार आहे तर ते इझी जाईल म्हणून मी अगदी हलकसं पातळ बॅटर बनवून घेते. इथं बघू शकता बॅटर कसं बनवलं जातं. अगदी आपण जसं भजी घरी बनवतो त्याचं जशी कन्सिस्टन्सी असते त्याच प्रकारे इथं मी बनवून घेतलेले आहे, जेणेकरून माझ्या त्या सोयऱ्यामधून पटकन इझिली पडलं जाईल. आणि बॅटर एकदा हाताने एकदा छानसं मिक्स फेटून घेऊ, जेणेकरून त्याच्यामध्ये एअर पास होईल. आणि असं सोयऱ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या चकत्या असतात, याच्यातली आता एकदम झिरो नंबरची जी आहे त्याचा मी वापर करते, जेणेकरून आपली शेव आहे ती अगदी बारीक येईल आणि लाडूही खूप छान दिसतील ते. याला पाण्याचा हात लावून घेतला, हवा असेल तर तुम्ही तेलाचाही हात लावून घेऊ शकता सोयऱ्याला. आणि याच्यामध्ये व्यवस्थित टाईट करून घ्यायची. जर तुमची जी प्लेट आहे साच्याची ती जर वाकडी बसली तर जी आपली शेव आहे ती व्यवस्थित पडत नाही, त्यामुळे प्रिकॉशन घ्या की व्यवस्थित बसली आहे का. आतूनही त्याला थोडंसं पाण्याचा हात लावून मी आता याच्यामध्ये बॅटर घालून घेतलं. बघू शकता बॅटर कसं आहे, अगदी खूप जास्त पातळही नाही आहे आणि खूप जास्त घट्टही नाही आहे. आरामात आपलं ते कढईमध्ये सोडलं जाईल. तेलही आपलं छान आता गरम झालेलं आहे. तेल आता छान गरम झालेलं आहे. तर आता याच्यामध्येच आपण शेव पाडून घेणार आहे. अगदी व्यवस्थित प्रिकॉशन घेऊन ही शेव पाडून घ्यायची. याला तळण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, कारण आपल्याला खूप जास्त कडक करायची नाही आहे शेव. अगदी न एकदा दोनदा आपली जी भाजली गेली शेव की पटकन आपल्याला काढायची. अगदी पाच ते सात सेकंदामध्ये ती तयार होते गरम. गॅसची फ्लेम ही आहे मीडियम आहे, कारण माझं तेल पूर्ण गरम झालं होतं पहिल्यांदा. बघू शकता खूप जास्त कडक केलेली नाहीये ती मी आता लगेच काढून घेणार आहे, कारण जर कडक केली तर आपल्याला हाताने ते चुरडताना त्रास होतो आणि पाकामध्ये लवकर मुरत नाही. तर त्यासाठी अगदी हलकीशी कच्ची ठेवायची, खूप जास्त कच्ची ठेवायची नाही, नाहीतर ते पिठाळ लागू शकतं.
आणि एका चाळणीमध्ये मी काढून ठेवते. अशाच प्रकारे बाकीचीही आपण शेव पाडून घेणार आहे, कारण शेवेचे लाडू करत असताना आपल्याला शेव चुरावी लागते आणि खूप जास्त एकदम चुरायला घेतली तर हाताला भाजू शकतं. त्यामुळे मी आता दोन तीन दोन तीन जसे होतील साचे त्या प्रकारे मी इथं आता चुरून घेणार आहे. आणि अगदी थोडं थोडं करत मी चुरून घेतलं होतं पहिल्यांदाच आणि आता सगळं झालेलं आहे. तर बाकीची मी जी शेव आहे ती पुन्हा एकदा चुरून घेतली जेणेकरून एकसंघपणा होईल. आणि आता पातेल्यामध्ये मी पाक करायला आता पातेल्यामध्ये आपण पाक करायला तयार सुरुवात करूया. तर इथं मी जेवढे पीठ होतं तितकी साखर घेतलेली आहे आणि साखर भिजेल इतकंच पाणी घालून घ्यायचं आहे. तर आता पाक इथं मी चालू करून ठेवला होता मोठ्या गॅसवरती. आता याच्यामध्ये इलायची घालून घेऊया, तुम्हाला आवडत नसेल नाही घातलं तरी चालू शकतं. तर आता इलायची मी बारीक कुटून घेतलेली आहे, पाकही आपला चालू आहे आणि याच्यामध्ये घालून घेतला. पाक करण्यासाठी मी थोडंसं मोठ्या आकाराचं पातेलं घेतलं आहे, कारण आपला पाक व्यवस्थित शिजून त्याच्यामध्ये बुंदी छानशी भिजली जावी. आधीमध्ये पाकाला आपण ढवळत राहणं गरजेचं आहे. अगदी पाक आपल्याला दोन तारीख किंवा परफेक्ट बनवायचा नाही, हलकासा कच्चा बनवून घेणार आहे, कारण मला लाडू थोडेसे मऊ हवेत. तर आता बघू शकता इथं एक तार पाक आपली झालेली आहे. दोन्ही बोटाच्या मध्ये पाक घेतला आणि तो असं वर खाली केल्यानंतर एक हलकीशी तार बनतेली दिसते, म्हणजे आपला इथं पाक झालेला आहे. जी शेव भरून घेतली होती याच्यावर मी थोडीशी सुंठ पावडर घालून घेतली होती आणि आता ही आपण सगळेच याच्या पाकामध्ये घालून घ्यायची आहे. गॅस बंद केला होता आणि आता छानसे याला पाकामध्ये आपली जी शेव आहे ती मिक्स करून घ्यायची. मिक्स करून आता झाकून याला मी जोपर्यंत पाक चांगला मुरत नाहीये तोपर्यंत मी याला ठेवून देणार आहे. एक अर्धा ते पाऊण तासानंतर मी आधीमध्ये सारखं चेक करत होते मध्ये मध्ये, पण अर्धा पाऊण तासानंतर बघू शकता जी आपली शेव आहे ती पाकामध्ये पूर्ण सोक झालेली आहे. मी आता एक लाडू बांधता येतो की ती चेक करते, नसेल तर अजून मी थोडा वेळ याला सोक करण्यासाठी ठेवून देऊ. इथे लाडू बांधायला येत आहेत मला, तर आता मी याच वेळेला पूर्ण सगळे लाडू बांधून घेते. पण अजूनपर्यंत तुम्ही जर रोहिणीज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्रियजनांसोबत शेअर करायला विसरू नका. तुम्हाला ज्या आकारात लाडू बांधायचे आहेत छोटे मोठे त्या आकारामध्ये बांधून घेऊ शकता. इथं मी मीडियम साईजचा लाडू बांधून घेते आणि इथं माझे सगळे लाडू बांधून तयार झालेले आहेत. पाव किलो पिठामध्ये माझे पंचवीस लाडू तयार झाले होते. अगदी घरच्या घरी एक करण्यासारखी रेसिपी आहे. आधीमध्ये जर मुलांना काहीतरी गोड खावंसं वाटलं तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.